नमस्कार सर्वांना, शुभ प्रभात. बघा, आता आपण एक आजचा व्हिडिओ असा आणलाय मित्रांनो, तुमच्याकरता हा व्हिडिओ बघायचा. तुम्ही कुठले पक्षाचे असो, कसे असो, कसे असो, सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पहिले लाईक करा खाली पहिले सुरू, कारण हे तुम्हाला माहिती कुठे भेटले माहिती नाही, पण तुम्हाला हे माहिती खूप महत्वाची आहे. आता बघा, हे एक स्कॅम चाललंय मित्रांनो, हे एक मोठी गोष्ट राजकारणातली महाराष्ट्राच्या, भारताच्या. बघा, Grok नावाचं एक AI tool आहे. आता AI tool म्हणजे काय बघा, AI technology म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI. आता AIच्या माध्यमातून ऑपरेशन्स होत आहेत, काय मोठ्या मोठ्या गोष्टी होत आहेत. AI म्हणजे फक्त कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, ते कुणीही कशीही ऑपरेट करू शकतं. ते बुद्धिमत्ता कधी असूच शकत नाही. माणसानं बनवलेली मानव निर्मित ती बुद्धिमत्ता आहे. तुम्ही ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा अगोदर, नाहीतर उगाच चालले मॅसेज चलू द्या, टीका चालू आहे टाकू द्या. मोदींना नागडे केलं, RSS ला नागडे केलं, अमित शहाला नागडे केलं, भाजपची पोल खिल्ली, राहुल गांधी सगळ्यात मोठा आहे, राहुल गांधी सगळ्यात शहाणा आहे. ह्या गोष्टी ह्या ग्रोकच्या चाटमधून सध्या पूर्ण भारतभर व्हायरल होतात. आता मित्रांनो, आपल्याला हेच बघायचे आहे, ही Grok काय, Grok नेमकं कसं काम करतंय. आता एक सोशल मीडियामधील किंवा यामध्ये मी काम करतो, त्यामुळं याचं मला पूर्णपणे ज्ञात आहे की नेमकं हे काम कसं करत असतं. पण त्यापूर्वी तुम्हाला मी 4 ते 5 असे गोष्टी सांगतो. आता त्या चार्टमधून काही गोष्टी समोर आल्या, त्यामधील पहिली गोष्ट godi media म्हणजे काय, म्हणजे जे कोणी मोदी सोबत किंवा हिंदुत्वाविषयी बोलतात तर धरून बोलतात ते godi media आहे, ते बिकाऊ आहेत, ते अंधभक्त आहेत. मग जे मोदी विषयी बोलत नाहीत, ते हिंदुत्वाविषयी बोलत नाहीत, ते कोण आहेत? राहुल गांधी विषयी वरती बोलणारे, राहुल गांधीविषयी प्रेम दाखवणारे, काँग्रेसशी विचारावरती प्रेम दाखवणारे, हे कोण आहेत? नाही, मोदीविषयी हिंदुत्वाविषयी बोलतात ते गोदी आहे, ते अंधभक्त आहेत. मग हे कुठले भक्त आहेत? हे अंधभक्त आहेत का? हा एक इथे पहिला प्रश्न पडतो. मग समजून घ्या, सगळ्याची विचार करण्याची पद्धती वेगळी असणार आहे आणि सगळ्यांचं तो एक जो हे असतो वे, तो वेगळा असणार आहे. सर्वांचे पक्ष कुठलेही असो, फक्त गोष्ट ध्यानात ठेवा की आपण बरोबर आहे म्हणजे कुठला चुकीचा होतो असं अजिबात नाही. आता हे Grok नावाचं जे काही AI tool आले, ह्या ग्रोकमुळे अनेक असे काही प्रश्न गेले की मोदी म्हणजे सगळ्यात अंगठा छाप आहे, अंगठे बहादूर आहे, अमित शहा म्हणजे हे आहे, हे देश विकणार आहेत, राहुल गांधी एक महान व्यक्तिमत्व आहे. पण हद्द ज्या वेळेस येते की ज्या वेळेस याच टूलला एक प्रश्न विचारला गेला की तुम्ही धर्म कुठला स्वीकारणार आहेत? त्यावेळेस हे टूल म्हणतं की मला मुस्लिम व्हायला आवडेल. मी म्हणत नाही, याविषयी व्हिडिओ कालपासून व्हायरल होत आहेत इंटरनेटवरती ग्रुपविषयीच. हे ग्रुप म्हणजे alon musk यांनी एक्स ट्विटर आहे ना, त्यावरती ही एक काढलेलं आहे मेटा एडिशन 3 grok 3. ठीक आहे. बघा आता मित्रांनो, परत तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की ह्या ज्या गोष्टी आहेत, हे जे काही टूल आहेत, हे काम कसं करतात त्यावरती मी स्वतः हे बोललेलो आहे. मी स्वतः त्यावेळेस बोललो त्याच्याशी, ते काम कसं करतं त्या ठिकाणी यांचं काम कसं सांगतो तुम्हाला मी, एका गोष्टी सांगतो, जास्त लांबवत नाही. बघा, ग्रुप किंवा कुठलीही गोष्ट असो, तुम्ही उदाहरण घ्या गुगलचं. गुगल काय आहे? गुगल फक्त एक ऍप्लिकेशन आहे. गुगल हे नावाचं एक ऍप्लिकेशन हे अमेरिकेमध्ये बनवलं आणि त्या ऍप्लिकेशन वरती माहिती कोण टाकणार मग? आता माझं गाव लातूर आहे, मी लातूरचं आहे. लातूर विषयी तिथं काय माहिती असणार अमेरिकेमध्ये? काहीच माहिती नसणार आहे. मग तिथपर्यंत माहिती पुरवतं कोण? मग त्यामुळे त्यांनी ब्लॉगिंग आणि त्यांनी युट्यूब हे दोन चॅनल काढले. ब्लॉगिंग काय, फक्त लिहायचं, लिहून फक्त माहिती ही गुगलला पुरवायची आणि जे कोणाला ते माहिती पाहिजे असेल त्याविषयी ती माहिती सर्च करायची. मग ज्यावेळेस तो माहिती सर्च करेल त्यावेळेस जे आपण लिहिले ती माहिती त्याला डिस्प्ले होईल, त्यावरती ऍड येईल, त्यावेळेस पैसेही यालाही मिळतील आणि पैसेही त्यांनाही मिळतील ऍडचे. मग काय, त्या गुगल एका नावाच्या सर्च इंजिनला हे खालचे लोक ऍज अ कामगार म्हणून काम करतात, त्यांना माहिती पुरवायचं काम करते आणि ज्यावेळेस त्याला माहिती पुरवली जाते त्यावेळेस ते काय ह्यांना पैसे देतो, कारण कोणी कुणाचं काम फुकट करत नाही. आता बघा असं झालेलं आहे, हे ग्रुप काय, हे ग्रुप जे आहे या ग्रुपचं पण असं आहे, हे एक्स हँडल आहे आणि ह्या एक्स हँडल म्हणजे ट्विटर पूर्वीचं, त्यामध्ये एक AI tool आणले ग्रुप नावाचं. याचं काम काय, हे फक्त ग्रुप काय करते, तुम्ही ज्या ज्या सोशल मीडियावरती आहात, न्यूज चॅनल्स असतील, त्यानंतर ब्लॉग असेल, ब्लॉग कुठे असो, ऍज अ सोशल मीडियावर जेवढ्या जेवढ्या पोस्ट आहेत ह्या सगळ्या याने कॅप्चर केलेल्या आहेत. Total social media, total AI tool, total news channel, total information जगामध्ये आहे. म्हणजे जे प्रिंट मीडिया सोडून जे सोशल मीडियावरती जे इन्फॉर्मेशन माहिती आहे बघा, ती सगळी माहिती ह्या टूलमध्ये त्यांनी साठवलेली आहे. हा बघा, मी एक इथं गोष्ट सर्च केली होती, मग ती गोष्ट दाखवण्यासाठी तुम्ही साईडला बघून घ्या, ती गोष्ट दाखवण्यासाठी त्या टूलनं 15, 16, 17 ते व्हिडिओ त्यांनी चेक केलेत. त्यांनी त्यावेळेस थोडे त्यांनी न्यूज सुद्धा चेक केलेले आहेत. म्हणजे जे माहिती त्याला कुठली माहिती नसते ती आंधळच आहे ते. हे ग्रुप नावाचं AI tool हे पूर्णपणे आंधळ आहे.
फक्त त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बसवलेल्या आहेत. त्याचं नावच आहे कृत्रिम बुद्धिमत्ता. त्यामध्ये बुद्धी आहे, पण ही बुद्धी कुठली आहे? जे कोणी शेण टाकलेलं आहे सोशल मीडियावरती, हे सगळं त्यामध्ये घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त जे एक्स हँडलच्या पोस्ट आहेत ते त्यामध्ये घातलेले आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही एखादी माहिती विचारतो सोशल मीडियावरती, मग तीच माहिती सर्च मारून ते त्यांच्या पुढे दाखवतं. फक्त फरक आहे, ते असंच दाखवत नाही, तर त्याला तेल तूप चटणी लावून त्याला दाखवतं, मसाला लावून. कारण काय, <clears throat> आता एवढे जर राहुल गांधी लोकप्रिय असले असते तर त्यांचं आज अवस्था अशी आहे, त्यांचं दुकान बंद पडायची अवस्था आली हो आज. का आली अवस्था? कारण काय याची अवस्था? कारण तेच आहे, यांच्याकडं नेतृत्व कौशल्य नाही लोकांकडे या, त्यामुळे त्यांचे दुकान बंद व्हायची अवस्था आली आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये मोदीविषयी वाईट बोललं जातं. अहो तुम्ही आता मला सांगा, जे 370 कलम होतं, काही चांगली कामं असतील त्याविषयी काय येत नाही, फक्त निगेटिव्ह गोष्टी बघा तुम्ही, युट्यूब बघा, कुठले बघा, त्यावरती 100 व्हिडिओ असले असतील की मोदीच्या विरोधामध्ये. ते लिबराडो गँग आहे, जे आपल्याला अंधभक्त म्हणते ती गँग, आज ती गँग टाकते व्हिडिओ, मोदी असा आहे तसा आहे, हे तसं आहे, हे असं आहे. ह्या सगळ्यांचंच हागलेले सगळे हे घाण त्या ठिकाणी एकत्र होऊन ते बाहेर येते पूर्णपणे. म्हणजे हे ग्रुपला नाही का, ग्रुपला काय माहिती नाही, ग्रुप आंधळ आहे, पण जरा जशी ती माहितीमध्ये गेलेली असते ती माहिती फक्त दाखवायची कामं ग्रुप करताय. म्हणजे ग्रुप ही फक्त कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, ग्रुप ही रियालिटी नाही. ध्यान ठेवा, ग्रुप हे रियालिटी नाही. ग्रुप हे फक्त त्याकडे जी माहिती डाटा आहे ते फक्त शो करतं. म्हणजे असं एक ग्रो असं एक मोठं ॲप आहे, ते AI tool आहे, तर सगळ्यांची पोल खोलली, नागडे केलं, सगळ्याला भोंगळं केलं, सगळ्याला हे केलं, हे काहीही नाही. This is a biggest scam. कारण सोशल मीडियावरती जी माहिती आहे ती माहिती एकत्रित करून त्याचा साठा करून ग्रुपमध्ये अपलोड करून फक्त त्याला तेल मीठ चटणी लावून ते त्या प्रश्न विचारला त्यापुढे आणून ठेवायचं, म्हणजेच ग्रुप AI tool, कृत्रिम बुद्धिमत्ता. आणि ते सांगतो ते चालू झालं आणि काय त्यावरती व्हिडिओ यायला बाहेर, बाबा अफाट मस्त मस्त व्हिडिओ, काय व्हिडिओ. आता ग्रुप ॲप पूर्ण भारत चालवणार, ग्रुपनं सगळ्याचं खोललंय, ग्रुपनं सगळ्याची इज्जत काढली, ग्रुपनं सगळ्याला नांगडं केलं, सगळं भोंगळं केलं, काय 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 तुम्ही काय आटली कोण खाल्लेत काय? अहो हे व्हिडिओ करते कोण? जे युट्यूबवर आहेत ना तेच यावरती बोलतात. अहो त्यांनाही माहित आहे ह्या गोष्टी काम कशा करतात, हे ऍप्लिकेशन नेमकं काम कसे करतात, या ऍपमध्ये डाटा कुठला येतो, हे डाटा कोण पाठवतो, डाटा कोण दाखवतो. म्हणजे जे ऍप्लिकेशन जे Alon musk आहे आणि ते आपल्याला सांगते की मी धर्म हा मुस्लिम स्वीकारेन. कारण काय, सगळा डाटा हा त्यांच्याकडे कलेक्ट झालाय. कारण काय, मुस्लिम धर्मातील काही लोक आहेत ते आपल्या धर्माविषयी चांगल्या गोष्टी म्हणा किंवा जास्ती तेलमीठ लावून हे मांडतात सोशल मीडियावरती. आणि जे हिंदूने गोष्ट मांडल्या की तो अंधभक्त होतो. हिंदूने सांगितलं की राम आमचे देव होते, राम हे श्रेष्ठ आहेत. राम श्रेष्ठ काय आहेत? कारण ते मर्यादा पुरुषोत्तम आहेत आणि ते मर्यादा पुरुष आहेत. तुम्हाला मी फक्त एक उदाहरण सांगतो बघा. आपण रामाला देव का म्हणतो की राम एकमेव असा व्यक्ती आहे, तो राजा होता, त्याला वनवास मिळाला 14 वर्ष आणि त्यावेळेस त्यांनी आपलं पूर्ण राज त्याग केला आणि ते वनामध्ये जात होते लक्ष्मण, सीता आणि राम तिघ जण. मग त्यावेळेस सीताचं अपहरण झालं, सीता किडनॅप झाले त्यावेळेस. मग ज्यावेळेस आपली बायको किडनॅप होते त्यावेळेस मोबाईल असं काय नव्हतं. मग त्यावेळेस त्यांना मोठा प्रश्न पडला असेल का नाही, माझी बायको कुठे गेली आहे? त्यावेळेस गुगल मॅप नव्हता, काय नव्हतं. बायको माझी कुठे गेली आहे, कशी असेल, जिवंत आहे काय मेली आहे, हे काहीच माहित नव्हतं. मग हा राजा आहे, हा देवही आहे. मग त्यावेळेस त्याने म्हणलेले असते असे की आपलं एवढं मोठं राज्य आहे, एवढी सेना आहे. त्यावेळेस त्यांनी त्यावेळेस सांगितलं असतं की भरता पूर्ण सैन्य घेऊन ये, आपण जाऊन तपासू. पण त्या व्यक्तीनं ते सैन्य न बोलवता, कारण काय, मला तो वनवास पूर्ण करायचा आहे. बॅलन्स त्याने प्रत्येक गोष्ट मर्यादामध्ये राहून केलेली आहे, म्हणून ते मर्यादा पुरुषोत्तम राम होते. ही आपण लोकांना सांगू शकत नाही, कारण काय ह्या गोष्टी लोकांना बोलायला गेलो की चार पुस्तक चाळलेले लोक आपल्याला अंधभक्त म्हणतात आणि आपल्याला हिंदुत्ववादी म्हणतात. ही आपली मोठी शोकांकिता आहे. आपण आपल्या धर्माचे गोडवे न गाता आपण परकीय धर्माचे गोडवे गायला लागतो. पण असं मुस्लिमचं नाही, त्यांनी ते पूर्ण लिहिलेलं आहे मीडियावर पसरलेलं सगळं ते. त्यामुळं हे सुद्धा जे ऍप्लिकेशन आहे दाखवतात, कारण काय, तो डाटा पूर्ण अनालिसिस त्या ग्रुपने केलंय आणि त्यात त्याला जास्तीत जास्त डाटा हा मुस्लिमांचा आढळून आलाय, त्यामुळे ते त्याला श्रेष्ठ मानतंय. हा विषय मित्रांनो या ठिकाणी फक्त डाटाचा खेळ आहे फक्त हा. बाकी ग्रोकनं म्हणलाय म्हणून तो सगळे काय मूर्ख असतीलच का? समजून घ्या. आता माझ्याविषयी काही लिहिलेलं असलं ग्रुप सोशल मीडियावरती चेक केलं तुम्ही, येणारच. तिथं ज्याला लिहिलेलं आहे ते येणार. माझी पर्सनल लाईफ कशी आहे, काय कशी आहे, कधी नाही घेणार नाही. जे त्याला डाटा भेटला ते दाखवायचा प्रयत्न करतात. याचा अर्थ असा नाही की मोदीला नागडे केलं, मोदी काहीच नाही, अडाणचौट आहे, अडाणपोट्टो आहे. ह्या फक्त एक जो हे असतं नेरेटिव्ह पसरवायचं काम चालू आहे. सावध व्हा. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ग्रोकच्या नावाखाली जे काही चाललंय हे योग्य नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे, समजून घ्या तुम्ही. व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यांना विनंती हात जोडून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.